Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
नंदुरबारात डॉक्टर विजयकुमार गावित यांना मोठा धक्का. जयपाल सिंह रावल आणि अभिजित पाटील यांनी सोडली साथ. घराणेशाहीचा आरोप, या राजकीय कलाटणीची सर्वत्र चर्चा. एकेकाळी आपले नेते म्हणून ज्या डॉक्टर विजयकुमार गावितांना डोक्यावर घेतले जात होते, आज त्यांच्यावर गंभीर आरोप करून त्यांची साथ सोडण्यात आली आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असतानाच राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांना त्यांच्या निकटवर्तीयांनी मोठा धक्का दिलाय. त्यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जाणारे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष जयपाल सिंह रावल आणि शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील यांनी गावित परिवाराची साथ सोडली आहे. ऐन निवडणुकीत त्यांनी उघडपणे काँग्रेस उमेदवाराच्या मागे आपली ताकद उभी करण्याचे जाहीर केले. यामुळे भाजपाच्या उमेदवार आणि डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या कन्या खासदार डॉक्टर हिना गावित यांच्यासमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे. जयपाल सिंह रावल आणि अभिजित पाटील यांनी हजारो कार्यकर्त्यांचा मेळावा घेत आपली भूमिका जाहीर केली. त्यांनी काँग्रेस उमेदवार गोवाल पाडवी यांच्या पाठीशी उभे राहण्याचे थेट आव्हान उपस्थितांना केले.
आज आम्ही खरं म्हणजे जनतेच्या मनातनं काय विचार आहे, जनतेने त्यांच्या मनामध्ये काय आहे, कार्यकर्त्यांच्या भावना काय आहे जाणून घेण्यासाठी आम्ही आज ती सभा घेतली होती. आणि त्याच्यामध्ये जनतेने, आपण सर्वांनी बघितलं असेल, तुम्ही पण सुद्धा बघितलं असेल की जनतेने दोघं हात वर करून आम्हाला काँग्रेस पक्षाचं काम करण्यासाठी आदेश दिला आणि जनतेचा आदेश सर आखोपर, जनतेच्या पुढे आम्ही नाही, जनताने जो आम्हाला आदेश दिला त्याप्रमाणे उद्यापासून आम्ही काँग्रेसचं काम करणार.
आपल्याच नेत्याच्या विरोधात ही भूमिका का घ्यावी लागते याचे कारण सांगताना त्यांनी गावित परिवारावर गंभीर आरोप केले आहेत. जिल्ह्यातील विजयकुमार गावित आणि परिवाराच्या एकाधिकारशाहीला कंटाळून हा निर्णय घेतलाय असे त्यांनी सांगितले.
या बैठकीमध्ये आम्ही कार्यकर्त्यांनी जे आम्हाला सांगितलं की यावेळेस भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला मतदान न करता काँग्रेसचे ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या पाठीशीच आपण सगळ्यांनी उभं राहायला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका कार्यकर्त्यांनी घेतली होती आणि तीच भावना आम्ही जाहीररित्या व्यक्त केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही जे काँग्रेसचे उमेदवार आहेत ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या प्रचारार्थ जिथे जिथे आमची गरज लागेल, जिथे जिथे आमचे कार्यकर्ते लागणार आहेत त्यांच्या पाठीमागे उभे राहण्याचं आम्ही जाहीर आश्वासन लोकांना दिलेलं आहे.
राजकारणात एवढी हुकुमशाही चालत नाही. मी सांगेल तेच झाले पाहिजे आणि तेच खरे, याला लोकशाही कशी म्हणणार असा सवालही या दोन्ही दिग्गज नेत्यांनी उपस्थित केलाय. शहाद्यासह जिल्ह्याच्या राजकारणात या दोन्ही नेत्यांचा चांगला प्रभाव आहे. आधीच चर्चेत असलेली नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील निवडणूक यामुळे आता आणखी चुरशीची बनण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. प्रतिनिधी सलाउद्दीन लोहार, झेप मराठी, शहादा. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.